नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि ही बघा, मामाने तर बोट काढले आहे आणि बोट घेऊन चाललो आहे आज डोलीवर मासेमारी करण्यासाठी. तर बघूया आज डोलीला आपल्याला काय काय मच्छी भेटते ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असे fishing चे व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मंडळी, आपली पहिली डोल आहे ना ती आता उचलून घेऊ. हे बघा, मामाने आहे ना ते उचलायला लावले मंडळी पहिली डोल. तर बघूया पहिल्या डोलीमध्ये आपल्याला काय काय भेटते ते. तर हे बघा मंडळी, जी आपली डोल आहे ना ती आपण खाली करून घेतलं आहे आणि आता बघूया याच्यामध्ये डोलीमध्ये आपल्याला काय काय आलं ते. तरी बघा मंडळी, पहिलीच करपाल बघा आणि करपालीची साईज बघा काय मंडळी, एक नंबर तगडा पीस आलाय मंडळी आज. आणि एक करपाल भेटली आणि बघा दुसरी चिंबोरी आहे, जास्त मोठी साईज नाही मंडळी चिंबोरीची. आणि निवटे आहे, निवट्यांची देखील साईज मस्त आहे मंडळी. तर बघूया अजून काय काय आले ते. आणि बघा मंडळी, दुसरी करपाल आणि करपालीची साईज बघा काय मंडळी. हे बघा मंडळी, जी आपली पहिली डोल होती ना त्याच्यामध्ये आपल्याला जास्त तर नाही, थोडं कोंबड भेटला आणि निवट्या भेटल्या. आपण जी पहिली डोल उचललेली ना तीच आपण 10 मिनिटांनी परत उचलली. तर आता बघूया ह्याच्यामध्ये काय काय आहे ते. बघा मंडळी, निवट्या आणि बघा चिंबोरी आणि बघा चिंबोरी बघा कसली तगडी आहे. पीस बघा या चिंबोरीचा एकदम जबरदस्त. हे बघा मंडळी चिंबोरी, चिंबोरीची देखील मस्त साईज भेटली, एकच भेटले. आणि बघा काजली बघा मंडळी छोटीशी. आणि बघा बेबी ऑक्टोपस मंडळी, आता बेबी ऑक्टोपस खूप भेटतात पण ते आपण सोडून देऊया, खूपच छोटे आहेत त्यामुळे. तर बघा मंडळी, आजचा व्हिडिओ काही जास्त मोठा नव्हता, आपला छोटासा व्हिडिओ होता. एकच डोल उचलायची होती आणि एका डोलीमध्ये आपल्याला हे बघा निवट्या कोनबट भरपूर असं भेटलं आहे आणि करपाली देखील भेटल्यात 2. आणि निवट्यांची साईज बघा काय आहे मंडळी, मस्त. तर मंडळी, आपले जे आधीचे व्हिडिओ बघितले नसतील तर त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते देखील जाऊन एकदा नक्की बघा. तर मंडळी, आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.